तुम्ही कचऱ्याला कितीही चांगलं करायचा प्रयत्न केला क्लीन, तर त्याच्यामधून ती नंबर 1ची वस्तू कधीही तयार होणार नाही, त्याचं कितीही रिसायकल केलं तरी. बरोबर आहे का? ती दुय्यम दर्जाचीच होणार. अस्तित्वात असलेल्या गोष्टी याचा कुठंतरी जो संदर्भ जोडण्याचा प्रयत्न करतो तो माणूस विशेष होतो. निरर्थक गोष्टीच्या पाठीमागं समाज लवकर पळतो.
वेळ एकच आहे तो.
ते तुम्हाला बरं का कुठला लय मोठा विचार सांगत नाही, ते प्रत्येक ह्या ठिकाणी तो एवढं सांगतो की तुमचं जे काम आहे किंवा तुमच्यासमोर जे आहे ध्येय, त्याचा प्रामाणिकपणे तुम्ही त्या करणं, ह्याच्यातच सगळं आलं.
हा, जास्त हे करायची गरज नाही. ते प्रामाणिकपणे करणं करणं हा त्यातून काय चला करायची गरज नाही.
काय कर्म हे ईश्वर प्राप्तीचा सगळ्यात मोठा मार्ग आहे. बाकीच्या कीर्तनं, भजनं, बरं का, प्रार्थना, हां, पूजा याला काही अर्थ नाही.
नाही नाही काही ना गुन्हा करणं बोलत्या गुन्हा करणं आपला टाइम वेस्टेज.
नाही नाही, आपला टाईम वेस्ट कशाला? असे कृत्य करणं म्हणजे आपला तर टाईम वेस्ट आहे, परंतु त्या देवाचा बी टाईम वेस्ट नाही. त्याला काय कामधंदा नाही काय? आता तुम्ही फुलं
सारखं सारखाच आवाज भोंगे बिंगे जरा लोक आउट होते त्याचे.
नाही नाही नाही, मला सांगा की तुम्ही एवढ्या श्रद्धेनं समजा फुलांचे गठुडे घेऊन येणार आहेत, मला हजारो लाखो भाविक भक्त आता भेटायला येणार आहेत, बरोबर का?
सुख शांती पाहिजे ना.
आणि ते आल्यानंतर काय देणार आहेत? फुलं, नारळं वगैरे मला देणार आहेत. असल्या क्षुल्लक गोष्टीसाठी तुमची वाट बघत बसणार आहे का तो? ते वाट बघत बसणार का? नाही, मला आता हे फुलांचे सुगंध भरपूर भेटायला लागला, त्याला तेवढंच काम नाही ना.
काय तेवढंच काम.
हे विश्व जर एवढं व्यापक आहे तर ते तिथं काय बसेल, ते कुठं दुसरीकडं कुठं दुसरे कामं करीत बसेल ना.
हा, व्याप्ती मोठी. व्याप्ती मोठी. हा
हां, आता समजा एखादा मोठा अधिकारी आहे किंवा एखादा मोठा उद्योजक आहे, हां, तर त्याच्यावर खूप तुमचं प्रेम आहे आणि त्याला तुम्ही जाताना पेढे घेऊन गेले, रोज समजा भेटायला गेले, तो एकदा भेटल, दोनदा भेटल, रोज रोज समजा ते म्हणे अरे ह्याला काही काम नाही, ते त्याच्या कामात व्यस्त असणार आहे ना, बरोबर आहे का?
हा, टाइमच नाही दुसरा पूर्ण भेट नाही.
ते तेवढं मोठं काम करतोय किंवा तेवढं व्यस्त आहे म्हणून त्याला तेवढं मोठं स्वरूप प्राप्त झालं ना.
हा, मोठं झालं आणि बिनकामाचं दररोज येतोय, नाही दररोज येतोय तो.
हां, तो जर असे बिनकामाचं जर तुमच्यासाठी वेळ देत बसला तर त्याच्याच्याने एवढं मोठं काम होईल का?
नाही
हे आपण समजून घेतलं पाहिजे ना. हां,
तो किती पाहतोय, व्याप्ती किती त्याला, किती लोकांना चांगलं काम करतोय.
व्याप्ती किती आहे. निरर्थक गोष्टीच्या पाठीमागं समाज लवकर पळतो,
वेळ होत नाही, त्यांचं मन बदलू शकत नाही.
नाही बदलू शकत.
हा,
नाही, आपण त्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं बी चुकीचं आहे.
चुकीचं आहे.
त्याचं कारण कसं आहे माहिती आहे का, की लाखो लोक जन्माला येतात, बरोबर, लाखो वेगवेगळे जीवजंतू जन्माला येतात.
अनेक प्रकारचे लोक असतात, अनेक विचार आहेत.
त्याच्यामध्ये जो समजा स्वतःला समजून घेतो आणि ह्या विश्वाला समजून घेतो, बरोबर का, आपल्याला समजलेलं आणि ह्या विश्वातल्या अस्तित्वात असलेल्या गोष्टी याचा कुठंतरी जो संदर्भ जोडण्याचा प्रयत्न करतो तो माणूस विशेष होतो.
म्हणजे समजा एखादी जर परीक्षा असली समजा मोठी, आता समजा काल IAS IPSचे रिझल्ट लागले, तशी मोठी परीक्षा, त्या परीक्षेमध्ये लाखो तो पोरं बसले असतील ना परीक्षेला, बरोबर आहे की नाही? अधिक जणांनी प्रयत्न केला, सक्सेस किती जणांना मिळतं? ज्यांनी खरं शिस्तीनं, संयमानं, वेळेनुसार आणि खूप मोठं स्ट्रगल केलं आहे, खूप मोठं कष्ट केलेत, खूप मोठे प्रयत्न केलेत, त्यांना यश मिळतं. म्हणजे त्यांना त्यांचं ध्येय मिळतं, बरोबर आहे की नाही? बाकीचे जे आहेत ते सगळे बाद होते, बाद होतेत का नाही?
बाजू बाजू.
तसं ह्या जगामध्ये जन्माला आलेले बरं का, स्वतः जे मेहनत करतात, स्वतःच्या ध्येयावर जे फोकस करतात आणि प्रचंड परिश्रम करतात, ते सगळ्यात मोठे होते, बरं का. ते मोठे होते म्हणजे ते देव होते,
बरोबर,
बरोबर, तेच देव होते. आलं का लक्षात? किंवा त्या देवाचे ते जवळचे होते. आता बाकीचे त्याचा विचार करण्यात आपण आपला वेळ घालविण्यात उपयोग नाही, बरोबर. आता तुम्ही कचऱ्याला कितीही चांगलं करायचा प्रयत्न केला क्लीन, तर त्याच्यामधून ती नंबर 1ची वस्तू कधीही तयार होणार नाही, त्याचं कितीही रिसायकल केलं तरी, बरोबर आहे का? ती दुय्यम दर्जाचीच होणार. म्हणून त्याच्यामध्ये त्या कचऱ्याला तुम्ही रिसायकल करून हिरे मोती बनवू शकत नाही, बरोबर.
विचारत तसे नाही होत नाही.
म्हणून असे जे लोक आहेत कचऱ्यात जमा झालेले, त्यांच्या सुधारणेमध्ये किंवा त्यांना त्यांना ज्ञान देण्यामध्ये उपयोग नाही आणि त्यांना वेळ देण्यामध्येही चुकीचं आहे.
बाजूला काढायचं. उपयोगच नाही.
कारण त्यांना जर सुधारायचं असेल तर त्यांनी त्याचे प्रयत्न त्यांनी स्वतःपासून करायला पाहिजेत, दुसऱ्यापासून. कारण काय माहिती का की ईश्वरी अंश हा स्वयंप्रेरित असतो. ज्याला स्वयंप्रेरणा झाली त्याला विश्व दिसलं, बरोबर आहे की नाही आध्यात्मिक भाषेमध्ये? हां, किंवा ज्याला स्वतःपासून म्हणजे ज्ञान मिळवण्याची भूक वाढली, हां, तो विश्वविजेता झाला. मग ज्यांच्यामध्ये ही भूकच नाही, त्यांच्या फक्त वरवर कर्मकांड आहेत आणि वरवर जे घेतलेले सोंग आहेत, वरवर तयार केलेले जे देखावे आहेत, हे देखावे घेऊन जर ते पुढं जात असतील तर शेवटी ते बनावटच आहेत ना, ते स्वयंप्रेरित थोडीच आहेत. आलंच लक्षात? म्हणून त्याच्यामध्ये जास्त विचार करण्यात उपयोग नाही. बरं, त्याच्यामध्ये काय आहे की त्याच्यामध्ये पैसा जो खर्च होतो तो आपला होत नाही, तो त्यांचाच होतो आहे. त्यांच्याच प्रपंचामधला पैसा असे देवळं बांधण्यात, मंदिरं बांधण्यात, असले सोंगं ढोंगं करण्यात खर्च होतो आहे. म्हणजे त्यांची एका बाजूनं एनर्जी खर्च होते आणि दुसरी गोष्ट दुसऱ्या बाजूनं त्यांच्या ज्ञानाच्या कक्षा ह्या अल्प होत आहेत.
ज्ञान काही भेटत
काहीच काय म्हणजे त्यांच्याकडे ज्ञान नाही म्हणून तर त्या मार्गाने चालले ना ते, आणि ज्ञान घेण्याची इच्छा बी नाही. कारण त्यांना जर कोणी सांगायला लागलं,
अंधश्रद्धा वाढत.
बरोबर आहे. ते अंध आहेत, म्हणजे मनाने बी अंध आहेत, कृतीने अंध आहेत, सगळ्याच बाजूने अंध आहेत.
अंधश्रद्धा. हा, सर्वच.
त्याच्यामुळं त्याच्यात वेळ घालण्यात उपयोग नाही. आपल्याला जे सुचलं, आपल्याला जे चांगलं वाटलं त्या मार्गाने आपण जायचं, आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा. बरोबर आहे का नाही?
काय खरं एवढं अवघड आहे लय.
आता समजा मला समजा देव दिसला असं कल्पना करा, किंवा मी देव पाहिला, मला दिसला ना तो, बरोबर का?
तुम्हाला दिसला देव, हा, आम्हाला काय पाहिजे? हा, किंवा काय
आता अनेक लोक काय म्हणतात, मला दाखव, मग तू म्हणतो ना देव आहे तर मला दाखव, बरोबर आहे का नाही?
कसा दाखवायला तुम्ही?
आता समजा ही काही कॉपी सेंटर नाही ना, परीक्षेला बसलात आणि मी पेपर लिहायला लागलो आणि मागच्याला दाखवायचा, हा, हे असं फ्रॉड नाही इथं.
हा हा, हे असं आहे.
आलं लक्षात?
घेतला ते.
तिथं तुम्हाला स्वतःच अभ्यास करायचा आहे आणि स्वतःच तुम्हाला पाहायचं आहे. ते तुम्हाला दुसऱ्याला दाखवता येत नाही. तुला बघायचं नाही बाबा तर तू अभ्यास कर, बरोबर आहे का?
हा, तुला देव दिसतो.
तू त्या मार्गावर जा, हां, तुला ते मिळतंय का नाही ते पहा, तर तुला मिळेल. दुसऱ्याला दिसला म्हणून मला दाखव म्हणून त्याची खिल्ली उडवणं हे काय माहिती काय, निष्क्रिय लोकांचे लक्षण आहेत आणि अल्पज्ञानी लोकांचे लक्षण आहेत.
खरे खरे अगदी सत्य. ते लोक तसले समाजात
हां, नाही तसलं मी काय म्हणलं की यशस्वी होणारे किती येतं क्वचित, बाकीचे निष्क्रिय आहेत ना, त्यांचा विचार काय करता?
क्वचित आहे.
तुम्ही परिश्रम करा, परिश्रम करणाऱ्याला बरं का, सत्य वागणाऱ्याला, लोकांचं चांगलं इच्छिणाऱ्याला, लोकांच्या कल्याणाचा विचार करणाऱ्याला, त्याला जातही नाही, त्याला धर्म नाही, त्याची परिस्थितीही त्याला आडवी येत नाही, किंवा त्याला मिळणारं यश तो गरीब आहे का श्रीमंत हे पण पाहत नाही.
आणखी काय कारण त्याला आहे.
बरोबर आहे का? मग ह्या सगळ्या बाजू ज्या आहेत तुमच्या काल्पनिक, म्हणजे त्याला काही व्हॅल्यू नाही. आलं लक्षात? की यश हे तुमचं काहीच बघत नाही, ते फक्त तुमचं परिश्रम बघतं आणि तुमचा हेतू शुद्ध आहे का नाही हे बघतं.